आता दोन जणीला फोन करा हाय. आता तिसऱ्या आयटमला फोन करता हा. हेरूया काय करत ती. हॅलो, बेस का वास? काय करतीस? जेवण करतेस? की पासून फोन करत आ? मग घरातला माणसाकडे ग्यान काय तुला बास ते टकल्या ती फोन लिहीन जा वाटत तुला. नाही मग फोन नाही उचलस ती. कोरा फोन करता ती पासून. मग जेवण बिवण हेना तरी का नाही अजून? ना मला भेटूला ना तुला. की येशील भेटूला? हा होती कोण येते कडसून परत? हॅलो हॅलो, थांब, तुला नंतर फोन करता. कोणतरी ये, थांब थांब थांब, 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 काय नाही.
अरे काय तुला उरावा मला.
कोण आहे?
सोरीला भेटूला गेला आयटमला. अरे ये, ये, ये.
सापडव ना. काय रे, काय येणार नेमका? किसा काय तुला सापडवा?
अरे काय आकू, तिला गेल भेटूला.
हा.
ती मला आखणी बास घ्या कामाला.
हा.
तर ये आता बोलो बास कामाला घ्या, आज पण कामाला घे. तर चला जावा.
बैगन.
कटे येईल बिल आणि मानी वरात काढे कायशी. तर मग घ्या तिला भेटूला. आम्ही मस्तपैकी घरामा बिशीन बोलत आवर, खाटावर बिशीन. तर आमका बास तिना यावा. तू तुला येट जाव्या हुस लाग. काय मा हिसाब पळना का र? मागले बारी पोळा तर मागला बार पण बंद आता.
मग पळला तिथं काय?
माळुंदीवर चढणार, कौला काढीन, ये उडी टाक्यान हिसाब पळना का र?
ओ हो.
शे.
काय पण तिने बास बाहेर गेल ना. अरे मग अचानक काय ना?
अरे ते आखणी बास आमना कामाला घ्या ये. त्याकून मग घ्या.
बैगन.
आता ती डवऱ्या मरद हरेन ती किसा घरामा येईल ती मला थोडी माहिती आहे. लगेच किसा आणा ती कामावरतून. येट सवा कटना. तुझ्या कोड्या आयटम आहात रे?
माझ्या तीन आत रे. पण लागशील नको पण.
शे, मा कसा आखता? मान्या पण चार आयटम आहात.
कोड्या?
चार आत चार.
मापासून एक जास्त पटीस रे माहून.
मग तुला काय माहिती नाही? अरे तटे गेल, पाचवीला गेल का रे?
हा.
तर ईशा सोऱ्या बेपाट र बेपाट, ईशा नाचूला आणल्या कर पाचवीला.
त्यात.
खतरनाक र. काय तुला आकू, आपण घ्या नाचूला आणि निस्त्या ईशा जाम रात्रभर नाचत. मी त्यातली एक पटवी, खतरनाक एक पटवी. तुने तीन आयटम आहात, मग तू कट कट पटव्यास?
मी पाचवी मा पटवेल.
पाचवीला गे?
पाचवी मा.
कट?
तो एक कातोडा.
हा.
तिकडे पाचवीला गेल.
हा.
ती मेन म्हणजे जातानाच हेरती मला. नाचता नाचता मग करा इशारा. आणि दुसरी जी पटेल ना, दुसरी जी आहे ते हळदीला.
हा. हळदीला गेल?
हळदीला गेल दुसऱ्या कातोडीवर.
हा.
ते एक पटवेल.
अरे वा.
ती मेन म्हणजे मित्राने हाकेल की तिला पटवी दाखव, हिंमत आहे, चॅलेंज लावेल.
हा. हा.
लिदा चॅलेंज. पटवा नंबर त्याने समोर तिना नंबर लिदा मी.
तू खतरनाक डेअरिंग करीस रे. अरे माने डेअरिंग काय तुला आखू? ये तर आता मला की नाही तर येईल रे पाठीकडसून होलटा लिहिन डवऱ्या ऐसा पिसळना कर मावर तर काय आखू तुला, खतरनाकच पिसळना. काय अशी मजा आहे का रे आयटम पा, खतरनाक मजा आहे रे, खतरनाक. तुला काय आखू रे?
बेस.
ये, ये, बेस. तू कट कट पटव्यास मग ओड्या?
माने मी आखना हा, एक आमने कातोडीत नाही हा. तुम्ही कटने कटने हात?
अरे, एक आमनेच कातोडीतल्या, आता मला उरावा ना. ती एक हा. त्याच्यानंतर एक तुला आखना एक पाचवीत पटवी.
हा.
ती एक हा. आणि एक माने मित्राने नंबर दिनेल. मग तो बरेच जणा पण नंबर आता. थांब, थांब, कोणतरी आला ना, थांब, बोलशील नको. कट गेल रे, निस्ता उन्हाळ्यात कट हिंडत सायकल येईन. जा लवकर घरात.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
बोल क्या ती?
त्यानेच रे पिसा.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
त्याने जे केली ते आमने कातोडीतली हा, ते आता माने पाकट.
ती नाही माका. आता त्यानेच बिनेच पटवी, त्याला माहिती पडणार, तो अटरा आपल्याला हेरी घ्या, त्यांना दौऱ्या आका मग त्याला दिसणार दिसा.
त्याला नाही रे अजून माहिती हा, माना मित्र कैसा नाही हा.
हा.
ऐसा मोकळा दांडका ले दिसा सगळा पाहायला लागलं. कोण इकडसून ये का कोण तिकडसून ये, ऐसा सगळा हेरू लागलं. तुला काय वाटलं, ऐसा साधा सुद्धा नाही.
नाही रे, आता तुला सापडवा ना, तर तिना भाऊ जातो, त्याला दौऱ्याने आका मग त्याला. आणि त्याला माहिती आहे आपण अटक दिसणार होती.
हा, हेरेले. अरे, थोड्या चार चार आयटम बाळगुला आहात, तर मार तर खावलाच पडत रे. एकीपासून मार खाता येतं काय ना, पण चार चार नाडाच म्हणा एकी एक खतरनाक आहात, अस्सल असल. तर तिसरा जो मला नंबर मिळणार ना, तो मानेच मित्रांनी दिले.
हा.
तर मग त्याला इथं शोधणार, अरे कोणतरी दे रे टाइमपाससाठी, इसा मापा बोलू बिलूला कोण हा काय नंबर कोणापा, तर त्याने मला नंबर दिला. तर ती पण मस्त बोधा हा.
हा.
पा गेल तट, तिला पण भेटूला गेल. आणि भेटणार, बोलणार, मस्त एकदम जबरदस्त. पण काय आयटम पाहिजे म्हणजे जाम मजा आहे रे. हा, त्याला हिंडूला गाड्यावर बिड्यावर, पेट्रोल बिट्रोल त्याच टाकत गाड्या मा.
मजा मग पेट्रोल बिट्रोल त्याच मग.
हा. तू कट कट पटव्यास, किशा पटव्यास?
मी काय हल्दीला ते आणि गेल तो एक, त्यानंतर पाचवीनं तुला आखनाच, हल्दीना पण आखना. आणि तिसरी आमने कातुरीतली, स्वतः कातुरीतली आहे. म्हणजे आमने बाजूनी जा, ते ना घरात ना काय जात ती आणि येत ती, ते लगेच माहिती पडत समोर तो घरामा, ते बाजूने घरामा. समोर तो समोर. तिनं घरात गॅ तर गॅ, मग गॅ भेटूला. लगेच भेटिया.
मच्छर पण काय लाखोशेरान चावत त्या. पण तू लग्न त्यातले कोणापा करणार आज?
लग्नासाठी अजून काय फिक्स नाही.
हा.
हे रे, त्या सोऱ्या काय लग्न करू लागतं.
या ज्या चार हात नाही मान्या, चारी पण टाइमपास साठी आहात.
हा.
एक की आपण लग्न करणार नाही.
मात्र तिन्ही टाइमपास आहात.
कोणापास लग्न करणार नाही. पण ज्या घरातला माणसं हेरतील मला तिपास लग्न करीन. या फक्त टाइमपास साठी आहात रे.
हा.
अरे हळद्या मा गाव आपण, हळद्या मा ग्याव, पाचव्याला ग्याव, कटा बाजारामा ग्याव, आणि त्या ज्या सोऱ्या आपल्याला पटण्यात त्या काय चांगल्या हव्यात?
चांगल्या
त्या विचार पण करशील नको.
त्या नाचता नाचता पटलेल्या का सोऱ्या कधीच चांगल्या नाही.
त्या कधीच चांगल्या नसणार आहात, कारण नाचता नाचता पटवलेल्या आहात त्या आपल्यालाच पटवावा असा विषय नाही.
नाही.
अजून कोडा जरी तिने पटवावा, पण आपण काय कमी कमी आहो, चार चार जणी हिंडू म्हणजे आपण काय चांगला आहो?
बैगन.
<laughs> आपण पण त्यातला जाव.
हा.
पण आपण पण तिसाच करूला, टाइमपास साठी हिंडूला. पण काय एक एक हात करायचे चारी खतरनाक हात रे. जबरदस्त, जबरदस्त हात. गाडीवर बिसल्यानंतर हिच्या धरीन मी सतारी घ्या.
हा, ते सोड आता. मला हा आता एक कातोडीतली, हा, एक पाचवा पटवीस, तिसरी कशी काय पटवीस?
मग बाजारामध्ये येत.
हा.
तर बाजारामध्ये तर जाम पाणी पडत हा. आता पाणी पडणार नाही पहिलं.
हा.
जाम पाणी पडत तर तिपा सत्रीच नाही होती. तर सत्री नाही होती तर तिपा बराच सामान होता, ऐसा पिशव्या बिशव्या हातामा होत्या, तिने काय सामान लिहिलेल ती.
हा.
तर आता तुला म्हणजे आपली सवय माहिती आहे कशी होती.
बैगन.
एखादी कोण दिसली का चला तिला पटवला असा ना.
हा.
तर मग हा, ते आता भिजी जाईल. मग माकना हे येवय आम्हा भिजच नको, नाही तर ही डोई तुनी भिजनी तर ईशान तुला जराम भरील आणि भू आजारी पडशील, पाण्यात भिजशील नको, ये माने तरी सत्रीमा. तर ते आणि सत्रीमा, मग नंतर सत्रीमा आणि मग आम्ही असा बोलत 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 ते दुसरे दुकानापा ग्याव.
हा.
तर तिला म्हणजे आम्ही तटीसा थांबनो एक दुकानापा मस्त. आणि मग नंतर इसा बोलता बोलता मग तिला आकना, हा, कने गावनी हो तू? तर तिने गावाना त्याने नाव आका का मा तटने हा. हा, इसा. तर मग तिने मला शोधा, तर मग आकना मा अटना. मग ते आकनी, हा. तर मग तिला शोधना, तुना कोण हा का नाही बॉयफ्रेंड? तर ते आगज नाही बा. तर मला शोधनी, तुनी कोण हा का नाही गर्लफ्रेंड? तर माका अजिबात नाही माने, पण मा कसा तिला आकता, मला तर पटवलंच आता. <laughs> तर मग मा आकना, तू बनशील काय, मला नंबर देशील? तर हय, ले नंबर. मग नंबर बिंबर ते आधी लाजती रे.
हा.
नंबर नाही तुला द्या, या, त्या. बोललो, ठीक आहे. मग मी नंबर लिहिला तीपासून. आणि मग नंतर तिने रिक्षा वाढा, ती गी त्याने घर. नंतर मग आपण ना अशी आम्ही मी चौथी पटवी. मग तू कशी काय पटवीस रे तिसरी?
तिसरी तुमनेच कातोडीवरनी हा रे.
हा, कनी?
तो कासार मामा सा तो.
हा, हा, हा.
त्याने सोहरी.
हा.
मोठी.
हा, हा.
ती.
मग ती इसा ते आमने ते घराने एकदम कोपराल ती घर हा.
ती शेवटला आहे हा बाजूला हा.
कासार मामाचा त्याने बाजूला ती घर तट. हा, तिथे जाम चालू हा रे.
ते मापाला काय फक्त टाइमपासला हवा.
हा.
तेच मेन म्हणजे आपण मेन म्हणजे आपण काय तिला जो भेटूला आणेल.
हा.
पण हेरचं तर तड तू धांदत आणणार.
पण काय पण हाक, हल्लीने काळामा कर कोण एक दुसऱ्या म्हणजे प्रामाणिकपणाने लव करच नाही. पूर्ण म्हणजे टाइमपासच र.
खरा आपण काय ना त्याच्या घराला बसत ना ती सोरी चांगली भेटणी तर.
हा, कारण किसा निसता लपडावाळाच र.
बरोबर हा.
लपडा करूला, इपावस टाइमपास करूला, तिपावस टाइमपास करूला आणि बस हीच मजा. पण तुला खरा आता ह्यो जो काळ आहे ना, तो नंतर आपल्याला खूप भारी पडणारा.
हा.
जर का आता आपण सोऱ्याने मागा हिंडत हिंडत घ्याव तर काय उपयोग येणार नाही.
हा.
खरा आता तुला जर का आता आपण शिकलो नाही, व्यवस्थित चांगले मार्गाला लागलो नाही, तर मोहरल्या काळामा आपल्याला पण इशाच उलाढगिऱ्या करूला येतील. तर मला तर वाटत भरपूर सोऱ्यांना नांद करा आपण. तर इसा वाट काही नांद सोडी द्यावा सोहऱ्यांना आणि कडेतरी चांगलं काम करत हिंडवा.
ही पण आता बरोबर आहे. कामाशिवाय नाही काही जीवनात.
काहीच नाही. पण मन पण लाग नाही ना रे कठतरी कामावर घ्या का 2 दिवसाकून तिने फोन करा का ती काम सोडीन चल भेटूला, का तिला भेटणार का तिकडसून तिसरीने फोन करा ही तुनी जाम आठवण ये हे मला तुला भेटूला हा, ए बाबू, ए सोना, ए जानू. पण नंतर तिकडसून पण चला पळीन चला तिला भेटूला. अरे मावर ती ओढी लव कर, मार ओढी प्रेम कर, तर ती काम पण राहणार बसरायची.
नाही, कामाला लक्ष नाही लागत.
नाही लक्ष लागत. दोनदा मार पडणार थोडा, दोनदा मार पडणार.
दोनदा. मग वडा मार खाता मग सोडत कसा नाही तिला?
नाही, अरे एकदा सवय लागणे का सवय का कासना सोड आणि कासना काय, पण खरी मजा कर या आताने वयामा जा, आयटमी पटवा, त्या पाटे हिंडूला जा, कुहरामा बिशीन बोला, नईवर बिशी बोला, हीच खरी मजा र आताने काळामा. अरे ये टायमामाच मजा नाही करून तर काही करून, पण आता मजा करी ना तर नंतर सजा आपल्याला भोगूला येईल. बस कर बाबा बस कर, मग आता नान सोडीच देईन आता. आता नाही बाबा सोऱ्याने मागा लागणार.
आता तूवर पडण्या हात म्हणजे मला पण नाम सोडलं येईल.
सोडी दे तू पण ना.
आता मावर पण पडणार.
बेकार
नाम सोडला येईल मला पण.
बेकार ना बेकार. काहीतरी चांगला इलेक्ट्रिशियन ना कोर्स कर, प्लंबर ना कोर्स कर, किंवा मग गवंड्याना कोर्स कर, किंवा मग वेल्डिंग ना कोर्स कर, नाही का?
हा.
मग असा कोर्स करीन कठ तरी चिपकूला लागेल, नाही तर फायदा नाही हा. बस कर ना, कारण आता कमवून तर नंतर आपण ओढ्यासला पोसून, नाही तर काय नाही फायदा.
नाही नाही, आता नाम सोडला येईल. खरं मावर पडल्या नाही पण पडतील नक्की. पडणार मावर. त्याने बाय
ब्याय ना तर डवऱ्या कुठे येईल पिल निसता जाम ब्यायची मराय जर.
मापत तुला सापडला मा बिन मारणार मा गोस ना इकडे तिकडे करता हा.
नाही तर काय.
चल मग, ठीक आहे.
ठीक आहे, चल मग.
हा, नान सोडी देऊ आता, तू पण नान नको बस बाबा बस, कानाला खडा लावता मा.
नान सोडलंय.
ते आईस बासनी इज्जत घे, अशी इज्जत नाही कोणाला घालवी लेवला.
नाही.
चल मग.
चल मग, चल.
इसा आहो सगळी, काय तुला आकू, ही सगळी दोस्तीनी कमाल रे, पण काय.